नमस्कार मंडळी, भुदरगड तालुक्यातील शेनगाव या गावी आपण आलेलो आज आणि शिक्षणाचा पाया असते ते अंगणवाडी. आणि इथं अंगणवाडी एवढी खतरनाक केली आहे का नाही, आपण बघू शकतो पाठीमागं गार्डन किंवा माणुसकीची भिंत आणि हे सर्व परिसर, म्हणून आपण त्याच्यासाठी या अंगणवाडीचा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आपण गार्डन पाहू शकतोय. गार्डन एवढं खतरनाक लॉन वगैरे केलं आहे. त्यानंतर नारळीची बागा वगैरे किंवा छोटे छोटे गुलाबाचे ए, झाडं, आत म्हणजे अतिशय सुंदर रंगरंगोटी वगैरे केलेली आहे. आत मॅडम शिकवत आहेत.
अबोली माझी चोळी, केसात अबोली छान, छान किती दिसते छान. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. आ E E उ.
अमृतेश, हे अक्षर कोणतं आहे?
छत्रीच्या नाही, पतंग.
पतंग प. हे अक्षर कोणतं आहे बघ.
उकालू.
भाज्या खाताय सांगा.
आता वर्ग शिकवायला ऑलरेडी चालूच आहे, बघू शकतोय आपण.
हा, कोणकोणत्या भाज्या आहेत त्या? कोणकोणत्या आहेत भाज्या घरी आपल्या बाजारातून? V for vegetables. Okay, good. आता हे कोणतं आहे? B for ball. B for ball. हे कॅट म्हणजे काय? कॅट म्हणजे मांजर, बरोबर आहे. ग्रीन, ग्रीन कलर असतो, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, आता हे बघा, मला सांगायचं हा. इथं काय आहे? हे काय, कोणतं लेटर आहे? लायन. लायन, बरोबर आहे. लायन कुठं असतोय? जंगलात असतोय. आणि कोणकोणते असते जंगलात प्राणी? आणि कोण कोण असते? वाघ असतोय. आणि कोणता असतोय? हरिण. जोकर काय करतो रे? आपल्याला हसवतोय. जे फॉर कुठं असतोय जोकर माहित आहे तुम्हाला? कुठं? काईट. सगळ्यांनी म्हणा, K for kite. Ritesh, इकडं बघ. के छोटी बोटे.
दोन ताली वाजवा, पटकन तेला वर, झटकन तेला खाली आणा.
सगळ्यांनी करा.
तीन छोटे बोट, टाळी वाजवा, पटकन तेला वर, हाताच्या घडीमध्ये तेला लपवा.
हाताच्या घडीमध्ये.
शाळेमध्ये आमचा प्रज्ञेश तेली रोज येत आहे. शाळेमध्ये भरपूर असे शिकवणी ते असे मॅडम घेत आहेत. शाळेमध्ये आहार तेन खायला चांगलं देतात. खेळ घेतात मुलांचे, भरपूर शिकवतात. आता शाळेत आल्यापासून सगळे नाव सगळं सांगतोय.
माझं नाव जुती आनंदा बिल्ले. नातीचं नाव आमच्या अं, शिवाली ऋषिकेश बिल्ले. रोज शाळेला येते.
मॅडम चांगल्या शिकवतात काय?
मॅडम चांगलं मस्त शिकवतात. खाणं पिणं आहार चांगला देतात.
बरं, शाळेचं वातावरण कसं आहे?
चांगला आहे, छान आहे.